स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गुलमोहर कॉलनीतल्या रवींद्र तारळेकर यांच्या दरवाजासमोर पार्क केलेल्या गाडीवर अज्ञात व्यक्तीनं मोठा दगड घेऊन पुढच्या बाजूला टाकल्यामुळं गाडीचं मोठं नुकसान झालंय. हा सर्व प्रकार CCTVत कैद झालाय. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होती. गाडीचं नुकसान का केलं याचा तपास पोलीस करतायत. इचलकरंजी शहरातल्या गुलमोहर कॉलनीमध्ये रवींद्र तारळेकर हे आपल्या परिवारासह राहत आहेत. रस्त्यावर त्यांनी त्यांची चारचाकी गाडी पार्किंग केली होती. रात्री 11:15च्या सुमाराला अज्ञात व्यक्तीनं रस्त्याकडचा एक मोठा दगड घेऊन त्यांच्या गाडीच्या पुढच्या बाजूला असलेल्या काचेवर टाकला. यात त्यांच्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हा सगळा प्रकार CCTVत कैद झालाय. सकाळी रवींद्र तारळेकर हे आपली गाडी घेऊन जात असताना हा सगळा प्रकार उघडकीला आला. त्यांच्याच घरासमोर असलेल्या CCTVमध्ये हा सगळा प्रकार कैद झालाय. या घटनेची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असता हा प्रकार कशातून घडलाय, का घडलाय याची चौकशी गावभाग पोलीस करतायत. अशा पद्धतीने येऊन एक मोठा दगड गाडीच्या पुढच्या बाजूस मारल्यामुळं गाडीचं मात्र मोठं नुकसान झालंय. या घटनेमुळं गुलमोहर कॉलनीतल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी गुलमोहर कॉलनीतल्या नागरिकांनी केली आहे.